नमस्कार.
नमस्कार.
आज आपण हिरवे साहेबांच्या मळ्यात आलोय. सर, तुम्ही आतापर्यंत केरन टेक्नॉलॉजी बॉस बॉब वापरून विक्रमी उत्पादन काढले जे गेले 8 वर्षापासून.
हो.
तुम्हाला आता हे चालू वर्षी तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरली आळीसाठी आणि आपल्या मिलीबगसाठी, त्याचा तुम्हाला काय अनुभव आला बरं सर?
हो. मिलीबगसाठी. हो. <clears throat> Econ आपण ह्या प्लॉटला बाकीचे कुठलेच औषध दिलेलं नाही, तर मिलीबगसाठी फक्त इकॉन दिलंय.
हां हां हां.
हा ट्रायल प्लॉट आहे. इकॉन दिल्यामुळं एका बी म्हणजे कुठं आपल्याला जाणवलंच नाही की मिलीबग आपल्या बागेवरती आला म्हणून.
म्हणजे इकॉन वापरलं मिलीबगचा कुठे अटॅक नाही.
कुठं अटॅक नाही. आणि
तुम्ही किती स्प्रे घेतला, किती ml?
2 ml घेतलाय स्प्रे आपण.
2 ml.
हो.
बरं बरं, मग तुम्हाला रिझल्ट छान आले. बरं, त्याच
हो, 2 ml घेतलाय, पण आपण पाणी जास्त उडवले, त्याच्यामुळं चांगले रिझल्ट आले आपल्याला.
बेस्ट रिझल्ट आले.
हो.
बरं, आता दुसरं प्रोडक्ट तुम्ही हे पण वापरलं बरोबर ना, स्ट्रायकॉन म्हणून, तर स्ट्रायकॉनचा तुम्हाला काय रिझल्ट आला?
हो. हो. ट्रायकॉनचा आपल्या बागेवरती ना, म्हणजे आपल्या परिसरात सगळ्यांच्याच बागेवरती आळी दिसत होती.
हे स्ट्रायकॉन जे वापरलं तुम्ही ते शेजारच्या दुसऱ्या प्लॉटला वापरलं, हा, त्याला काय प्रॉब्लेम होता?
हो, शेजारच्या दुसऱ्या प्लॉटला आळी दिसत होती त्या प्लॉटवरती.
हा,
तर हे मारल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून पूर्ण आळी मेलेली आणि लटकलेली दिसायला लागली आपल्याला.
या स्ट्रायकॉनचा असा तुम्हाला रिझल्ट आला की जी आळी दिसत होती ती अशी कुठंतरी वाकडी तिकडी पडलेली लटक.
हो. वाकडे तिकडे पडलेली, काळी पडलेली आणि मरून गेलेली दिसली डायरेक्ट.
बरं, परत आता हे मारून किती दिवस झालं तुम्ही?
4-5 दिवस, 5-6 दिवस झाले जवळजवळ चांगले.
बरं, परत आता कुठं दिसते का रे?
नाही नाही, आता आळे आळे दिसत नाही.
दिसत नाही. म्हणजे जसं बॉस बॉब याचे रिझल्ट आहेत तेवढ्याच ताकदीचे
हो, तेवढ्याच ताकदीत इकॉन आणि स्ट्रायकॉनचे दोन्हीचे पण रिझल्ट एकदम छान रिझल्ट, एकदम समाधान.
रिझल्ट तुम्हाला छान आले. ओके, बरं, तुम्ही आता समाधानी आहेत हा? Okay, thank you sir.
Okay.